जिरे पाणी पिण्याचे फायदे. मित्रांनो, भारतीय स्वयंपाकघरात अनेक प्रकारचे मसाले वापरले जातात, ज्यांचा वापर जेवणात केल्याने जेवणाची चव तर वाढतेच, पण त्याचबरोबर या मसाल्यांचे सेवन केल्याने अनेक आरोग्यदायी फायदेही मिळतात. या मसाल्यांपैकी एक महत्त्वाचा मसाला म्हणजे जिरे. जिरे हे स्वयंपाकात वापरल्या जाणाऱ्या सर्वात महत्त्वाच्या मसाल्यांपैकी एक आहे. विविध भारतीय पदार्थांमध्ये जिऱ्याचा वापर केला जातो. जिऱ्याचा वापर केल्याने जेवणामध्ये चव आणि गंध वाढते. पण जिरे हे फक्त मसाला म्हणून उपयोगी नसून त्याचे इतरही अनेक फायदे आहेत. आपल्या शरीराला अनेक आजारांपासून दूर ठेवण्यात जिऱ्याची मदत होऊ शकते. तर आज आपण जिरे पाणी पिण्याचे फायदे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, जिऱ्यामध्ये copper, iron, antioxidants, vitamin A, vitamin C, potassium यासारखी अनेक पोषक तत्वे असतात. दररोज फक्त एक ग्लास जिरे पाणी पिणे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत. तर ते फायदे कोणते हे आता आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्या शरीरातील नको असलेले विषारी द्रव्य अर्थात टॉक्सिन्स बाहेर टाकण्यासाठीही जिऱ्याचे पाणी मदत करते. शरीरातून हे विषारी द्रव्य निघाल्याने नवीन आणि निरोगी पेशींची निर्मिती होते व मेटाबॉलिक रेट वाढतो. मेटाबॉलिझम ही शरीरात होणारी एक महत्त्वपूर्ण क्रिया आहे. याने सेवन केलेला आहार ऊर्जेत बदलला जातो. शरीराला प्रत्येक कामासाठी ऊर्जेची गरज पडते. हेच मेटाबॉलिझम बूस्ट करण्यासाठी जिऱ्याचं पाणी मदत करतं. मेटाबॉलिझम बूस्ट झाल्यामुळे शरीरातील कॅलरीज बर्न होतात आणि यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. मित्रांनो, जिरं हे वजन कमी करण्यासाठी रामबाण औषधी आहे. जिऱ्याच्या पाण्यामध्ये कॅलरीज नसतात, त्यामुळे वजन कमी करण्याच्या उद्देशाने ही हे पाणी प्यायलं जातं. आपल्या डाएटसोबत जर जिऱ्याचे पाणी रोज नियमित घेतले तर बॉडी मास इंडेक्स आणि इन्सुलिन रेझिस्टन्स दोन्हीही योग्य पातळीवर राहतात. जिऱ्याच्या बियांमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, जे वजन कमी करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावतात. जिऱ्याच्या पाण्याची फॅट रिड्युसिंग प्रॉपर्टीज नियमित व्यायामाच्या मदतीने वाढवता येते. दैनंदिन व्यायामाची दिनचर्या शरीराला तंदुरुस्त ठेवते आणि चरबी जाळण्याच्या प्रवासात मदत करते. शरीरामध्ये येणारी सूज ही देखील लठ्ठपणाचे कारण ठरू शकते. जिऱ्यामध्ये अँटी इन्फ्लमेटरी प्रॉपर्टीज आढळतात, ज्यामुळे ही सूज जाऊ शकते. म्हणून जिरं पाण्यातून घेतल्याने इन्फ्लमेशन इंड्यूस ओबेसिटी कमी होऊन वजन वाढण्यास प्रतिबंध होतो. पोटाच्या आरोग्यासाठी देखील जिरे फायदेशीर आहे. यामुळे पचनक्रिया सुधारण्यास मदत होते.
जेव्हा पचनक्रिया व्यवस्थित असते तेव्हा शरीरातून विषारी पदार्थ सहज बाहेर पडतात. त्यामुळे वजन आणि चरबी दोन्हीही लवकर कमी होतात. जिऱ्याच्या पाण्याचे नियमित सेवन केल्यास रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होण्यास मदत होते. रिकाम्या पोटी जिऱ्याच्या पाण्याचं सेवन मधुमेहाच्या रुग्णांसाठी अत्यंत फायदेशीर आहे. जिरे शरीरातील इन्सुलिन उत्पादनास उत्तेजित करतं. रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत होते. त्यामुळे मधुमेह नियंत्रणात राहतो. जिरा पाणी हे आपल्या त्वचेसाठी व केसांसाठीही फायदेशीर मानलं जातं. जिऱ्याचं पाणी आपल्या शरीराला हायड्रेटेड ठेवण्यास मदत करतं. जिरे पाणी ॲसिडिटी कमी करण्यासाठी देखील प्रभावी आहे. छातीत जळजळ, वेदना, मळमळ, सूज येणं, बद्धकोष्ठता इत्यादी त्रास कमी होतात. जिऱ्याचं पाणी आपल्या शरीरातील रक्तदाब, ट्रायग्लिसराइड्स आणि कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास मदत करतं. त्यामुळे आपले हृदय विविध विकारांपासून सुरक्षित राहतं. जिऱ्याचं पाणी कसं तयार केलं जातं ही पद्धत आता आपण जाणून घेऊया. जिऱ्याचं पाणी तयार करण्यासाठी 1 ग्लास पाणी घ्या. त्या पाण्यामध्ये 2 चमचे जिरे मिक्स करा आणि रात्रभर ठेवा. सकाळी हे पाणी गाळून घ्या. यामुळे जिऱ्यातील तत्व हे पाण्यामध्ये विरघळतात आणि उरलेलं जिरं वर तरंगतं. जिऱ्याचं पाणी पिवळ्या रंगाचं तयार होतं. हे पाणी उकळूनही घेऊ शकतो. या पाण्यामध्ये मध किंवा लिंबू देखील मिक्स करून घेतलं जाऊ शकतं. मित्रांनो, झोपेतून उठल्यानंतर दिवसाच्या सुरुवातीला जिऱ्याचं पाणी प्यावं ही सर्वात योग्य वेळ आहे. हे पेय दिवसभरात केव्हाही प्यायला जाऊ शकतं, पण जिऱ्याच्या पाण्याचं जास्तीत जास्त फायदा दिवसाच्या सुरुवातीला प्यायल्याने मिळतो. मित्रांनो, जिरे हे जास्त प्रमाणात देखील शरीराला हानिकारक ठरू शकतं, म्हणूनच त्याचं सेवन संतुलित प्रमाणात करावं. जिऱ्याचं पाणी रोज 1 ते 2दा पिणं योग्य आहे. 1 ग्लास सकाळी आणि 1 ग्लास संध्याकाळी अशा प्रकारे हे दैनंदिनरित्या घेतलं जाऊ शकतं. तर हे होते जिरं पाणी पिण्याचे फायदे. कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.